Pahadi Aloo नॉर्मली पहाड ज्या जंगल एरिया आहे, पहाडी एरिया आहे, नॉर्थ साईडला थंडी वगैरे भरपूर असते, तेव्हा जिथे थंडी भरपूर असते तिथे हा चमचमीत पहाडी आलू बनवला जातो, जो रॉय प्लेन राईसबरोबरही खाता येतो, भाकरीबरोबरही खाता येतो, चपातीबरोबर, रोटीबरोबर, पुरीबरोबर पण टेस्टी लागतो, नुसता स्टार्टर म्हणून पण टेस्टी लागतो. अर्धा किलो बटाटे बॉईल करून घेतलेत, त्याचे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. सिंपल साधे घरगुती मसाले, पण थोडंसं वेगळ्या प्रकारात बनवलेत, मसाले वापरले आहेत. बटाटा असा एक भाजी आहे ना, कशातही मिक्स करा, त्याची चव वाढते. मसाल्यामध्ये जिरे एक चमचा, धने एक चमचा, बडीशेप एक चमचा, दोन लवंग, एक पाव चमचा काळी मिरी, एक मोठी वेलची आणि एक चक्रीफूल एवढंच घेतलं आहे. कच्चे घ्यायचे आहेत, भाजायचे नाही आहेत. मिक्सरला भुरभुरवून घ्यायचे. भुरभुरल्यानंतर त्याच्यामध्ये मी दोन मिरच्या घातल्या आहेत, तिखटवाल्या, म्हणजे ह्या तिखटच आहेत जाड्या असल्या तरी. आलं एक इंच, नंतर लसूण एक अख्खा कांदा, गावठी असल्यामुळे सालं नाही काढली आहेत, त्याच्यातच चवीप्रमाणे मीठ थोडंसं वाटण आपण घालणार आहोत. सगळं भुरभुरवून घ्यायचं आहे, मऊ पेस्ट नाही करायचे, पाणी अजिबात वापरलं नाही आहे नाही आहे. आता एकीकडे पॅनमध्ये मी तेल ठेवणार आहे, ह्याच्यासाठी मी राईचं तेल वापरणार आहे. थंडी स्पेशली राईचं तेल थोडंसं वापरा, स्मेल येतो, वास येतो म्हणतात, पण त्याला कडकडीत गरम करून त्याची वाफ घालवायची, म्हणजे त्याचा वास स्मेल येत नाही आणि ती त्याच्यातल्या भाज्या अप्रतिम चवीला लागतात. ठराविक भाज्या अप्रतिम लागतात, करून बघा. दोन ते तीन टेबलस्पून राईचं तेल घेतलं आहे. ह्याच्या ह्या भाजीमध्ये तेल थोडं जास्त लागतं. तेल छान तडतडलं की एक चमचा राई, एक चमचा जिरे, नंतर आपण जो मिक्सरला वाटला आहे तो मसाला त्याच्यात ॲड करायचा आहे. मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात थोडे पावडर मसालेही जाणार आहेत, तर त्याच्यासाठी हिंग पाव चमचा, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा आमचूर पावडर, हळद पाव चमचा आणि लाल तिखट अख्खा एक चमचा. हा थोडा चमचमीत आणि स्पायसी असतो. ऑलरेडी काळी मिरी लवंग आपण घातलं आहे, हिरवी मिरची घातली वाटताना, आलं लसूण, त्यामुळे लाल तिखट थोडंसं अंदाजाने, पण ते झणझणीतच असते ती भाजी, त्यामुळे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी एक मोठा चमचा मी लाल तिखट वापरला आहे. आमचूर पावडरने त्याला एक चटपटा मस्त टेस्ट येते.
हे मसाले त्याच्यामध्ये छान असे परतून घ्यायचे. पावडर मसाले छान परतल्यानंतर ते जळतात, तर जळू नये म्हणून त्याच्यात जे मिक्सरमध्ये आपण पावडर जे वाटलं आहे वाटण, तो थोडंसं धुवून एक दोन तीन टेबलस्पून पाणी मिक्स करायचं आणि तेल सुटेपर्यंत ते मसाले छान परतून घ्यायचे. मसाले जेवढे छान परतले जातील, जळले नाही पाहिजेत, तेवढ्या ह्या भाजीला चव अप्रतिम लागते. ह्याच काय कोणतीही भाजी अशी मसाल्यात बनवली की त्याची चव अप्रतिम होते. मसाला भाजण्यावर आणि प्रमाणामध्ये त्या भाजीची चव ठरते. आणि सफेद तीळ एक चमचा मी त्याच्यामध्ये घातले आहेत. पाणी घालून मसाले परतले ना, मसाले खमंग परतले जातात. राजस्थानी मारवाडी लोकांमध्ये असे मसाले पर परततात. कोथिंबीर परतून बघा, कोरडे झालेत मसाले, तेल सुटतंय. आता आपण याच्यामध्ये आपले बॉईल बटाटे घालायचे आहेत. सा चांगलं हलवून हलवून एकजीव करायचे आहेत. त्या बटाट्यांना सगळे मसाले छान कोट झाले पाहिजेत. आणि त्याच्यानंतर गार्निशिंगवरून कोथिंबीर. आपले चटपटा पहाडी आलू झणझणीत तयार आहेत. स्पेशल थंडीसाठी ही डिश आहे. भाकरी, नान, चपाती, रोटी, पुरी किंवा प्लेन राईस किंवा दाल राईस किंवा कढी राईस कशाबरोबरही मॅच होणारी भाजी बनवून बघा, आस्वाद घ्या. चवीला अप्रतिम पहाडी आलू.